नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की कोणत्याही व्यक्तीची जन्मतारीख अगदी अचूक कशी काढायची. कारण जन्मतारीख जरी म्हटली तरी तो प्रत्येक व्यक्तीचा जिव्हाळ्याचा विषय आहे. कारण त्यांचा date of birth असो किंवा एखादं व्यवसाय क्षेत्र असो किंवा शैक्षणिक क्षेत्र असो, या ठिकाणी जर आपल्याला आपली नेमणूक व्हायची असली किंवा आपल्याला कोण कुठे प्रवेश जरी घ्यायचा असला तरी आपल्या जन्मतारखेला फार महत्त्व आहे. अशावेळी त्या व्यक्तीची जन्मतारीख अचूक कशी काढायची, तर कधीकधी कोणी आपली जन्मतारीख सांगायला थोडा विचार करतात. अशावेळी त्यांच्या मनात चाललेली चलबिचल दूर करून त्यांना एखादा अंक गृहीत पकडायला लावून त्यांच्या मनात जी चलबिचल चालली आहे ती दूर करून त्यांची जन्मतारीख अचूक नेमकी कोणती आहे याविषयी सविस्तर मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. तर यासाठी आपण मुख्य महत्त्वाच्या विषयाकडे वळू. तर ज्या व्यक्तीची जन्मतारीख काढायची आहे त्या व्यक्तीचा त्यांना महिना पकडायला लावू. समजा जूनपासून जून, जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे यापैकी कोणताही महिना एक मनामध्ये पकडायला लावायचा त्यांना. म्हणजे जसा की मी एक महिना पकडतो डिसेंबर, या ठिकाणी मी लिहून घेतलेला आहे. त्यांनासुद्धा एक कागद आणि पेन घ्यायला लावायचा किंवा कॅल्क्युलेटर कॅल्क्युलेटर घ्यायला लावायचं आणि अलग लिहायला सांगायचं. आपण काहीच विचारायचं नाही, त्यांनाच लिहू द्यायचं. तर मी या ठिकाणी एक आपल्याला कळावं म्हणून डिसेंबर महिना या ठिकाणी लिहून घेतलेला आहे. हा जो महिना आहे म्हणजे त्यांच्या जन्माचा महिना, त्याला मल्टिप्लाय पाच करायला लावायचं.
मग त्याला मल्टिप्लाय प्ला पाच करायला लावणे, पाच करायला लावलं आपण की मग तो म्हणेल, मग जे उत्तर येईल, जसं की या ठिकाणी सिक्स्टी उत्तर आले आहे, या ठिकाणी सिक्स्टी उत्तर आल्यानंतर त्याला पुन्हा आलेल्या उत्तरामध्ये सहा मिळवायला लावायचे. मग सहा मिळवल्यानंतर या ठिकाणी सिक्स्टी सिक्स उत्तर येईल. आता पुन्हा त्या व्यक्तीला सांगायचं आपण की तू जे उत्तर काढलेलं आहे त्याला मल्टिप्लाय करायला लावायचं, कितीने, चारने. मग तो गुणाकार करेल. आपण सुद्धा या ठिकाणी गुणाकार करून घेऊ. सहा चो चोवीस चल दोन, या ठिकाणी मी गुणाकार केलेला आहे आणि तो गुणाकार आलेला आहे two hundred sixty four. Two hundred sixty four हा गुणाकार आल्यानंतर पुन्हा त्या संबंधित व्यक्तीला सांगायचं आहे की जे तुमचं उत्तर आलेलं आहे, हे गुणाकाराचं चिन्ह आहे, लक्षात घ्या. त्या संबंधित व्यक्तीला सांगायचं आहे जे उत्तर आलेलं आहे त्यामध्ये नाईन ॲड करा. मग नाईन ॲड केल्यानंतर जे उत्तर आलेलं आहे किती होईल, two hundred seventy three, two hundred seventy three. या ठिकाणी आता आपण काय करू, त्याला पुन्हा सांगायचं आहे की टू हंड्रेड सेवन्टी थ्री हे तुझं उत्तर आम्हाला सांगू नको, याला मल्टिप्लाय तुमचं जे उत्तर आलं आहे त्याला मल्टिप्लाय पाचनी करा. मग त्यांनी पाचनी गुणलं तर उत्तर येईल पाच त्रिक पंधरा, मला एक, तीस, सहा, हातचे तीन, तेरा. या ठिकाणी one thousand three hundred sixty five हे उत्तर आलेलं आहे. यामध्ये त्यांना प्लस तुमचा म या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. या ठिकाणी हे जे उत्तर आलेलं आहे, त्यांनी जे आपल्या मनामध्ये उत्तर काढलं त्यामध्ये त्यांना प्रश्न करायचा आहे की आता तुम्ही जे उत्तर काढलं आहे त्या महिन्याची तारीख त्यामध्ये ॲड करा. जखी जसं की एक ते तीस किंवा एक ते एकतीस किंवा एक ते अठ्ठावीस यापैकी जी काही तारीख असेल तुमची, तो जन्म जन्मा जन्मतारीख ज्या दिवसची असेल ती तारीख ॲड करा. मग ती व्यक्ती त्यामध्ये जन्मतारीख ॲड करेल. या ठिकाणी मी एका व्यक्तीची घेतलेली आहे, तर मी यांची तारीख ॲड करतो. या ठिकाणी ॲड केल्यानंतर पुन्हा त्या व्यक्तीला सांगायचं आता किती उत्तर आलं, तर ती व्यक्ती सांगेल आता या ठिकाणी याची बेरीज करू, याची बेरीज येईल आपली, कारण यामध्ये आपण अठरा ॲड केले आहे, एटीन मिळवलेले आहे. मग आता जे उत्तर आलेलं आहे मग यामध्ये त्यांना सांगायचं आहे आपल्याला की एक शुभ अंक आहे किंवा एक संख्या आहे, अशी एक संख्या आहे, जादू Magic संख्या, ही संख्या आपण सुद्धा लक्षात ठेवायची. जे उत्तर आलेलं आहे त्यांचं त्या Magic संख्येमधून ही जी वन सिक्स्टी फाईव्ह ही संख्या महत्त्वाची आहे, ही संख्या मायनस करायला लावायची. मग उत्तर येईल आठ राहिले, एक राहिला, दोन राहिले, एक राहिले. या ठिकाणी चार अंकी उत्तर राहिलेलं आहे. तर त्या संबंधित व्यक्तीला सांगायचं की ही जी उजवीकडची बाजू आहे, ही उजवीकडची बाजू आणि ही डावीकडची बाजू, तर ही उजवीकडची बाजू जी आहे हा तुझा तुझी जन्मतारीख आहे म्हणजे, आणि डावीकडची जी बाजू आहे, उजवीकडची बाजू अठरा ही जन्मतारीख झाली आणि बारा बारावा हा महिना झाला. अशा व्यक्तीला अशा तऱ्हेने आपण त्या व्यक्तीला हे सांगू शकतो. आणि हे जे चार अंक आहे, उजवीकडची बाजू काय सांगते तर date of birth अठरा तारखेला जन्म झालेला आहे. कोणत्या महिन्यामध्ये? बाराव्या महिन्यामध्ये. बारावा महिना कोणता? डिसेंबर. तर अठरा बारा ही तुझी date of birth आहे. अशा प्रकारे आपण त्या व्यक्तींना सांगू शकतो. आता समोरच्या व्हिडिओमध्ये आपण मला कमेंट कराल की पुढील वर्ष कसे काढायचे, तर हा सुद्धा व्हिडिओ आम्ही लगेच घेऊन येत आहोत. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आमचे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.